श्रीकृष्ण जन्म कथा नक्की ऐका, पुण्य लागेल. द्वापारयुगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते. तेव्हा पृथ्वी मातेने गायीचे रूप धारण केले आणि ती रूप ब्रह्मा आणि विष्णू दोघांकडे जाते. पृथ्वी राक्षसांकडून होणाऱ्या अत्याचाराबद्दल सांगते. तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात, हे प्रभू, पृथ्वीवर रक्षण करण्यासाठी आता आठवा अवतार धारण करण्याची वेळ आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांकडून तिचे संरक्षण करण्यासाठी मी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते. त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते. कंस हा जनतेवर, लोकांवर खूप अत्याचार करायचा. त्याच्या ह्याच क्रूर स्वभावामुळे त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवलं होतं. कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसला एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल असे तो स्वतःच्या मुलाला म्हणला. याची मला माझा तू मुलगा आहेस याची मला अत्यंत लाज वाटते. आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात आणि मग कंस मथुरेत राज्य करू लागतो. तेव्हाच कंसची लहान बहीण हिचा विवाहाची तयारी चालू असते. देवकी ही मथुरेचे राजा उग्रसेन यांची देवकी यांची छोटी कन्या होती. तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो, लाडकी बहीण देवकी, उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील. तुझ्या विना हा ता राजमहाल खूप खाली खाली वाटेल. तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधू, मला सुद्धा तुझी खूप आठवण येईल. मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होतो. मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे बाबा बहिणीवर खूप प्रेम आहे, म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला घरी येणार आहे. तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे महाराज कंस. मग कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना रथ आपल्या रथावर बसून सोडायला जातात. देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धनधान्य दिलेले असते. कंस देव देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा चालू असतात. तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसच्या कानावर पडते. हे कंस, ज्या देवकीला तू एवढ्या प्रेमाने आणि एवढ्या आदराने तिच्या सासरी सोडण्यास घेऊन जाणार आहेस तीच तुझ्या मृत्यूचे कारण ठरणार आहे. कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगा मृत्यू करणार आहे.
तुझा मृत्यू.
अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होतो. मग तो ठरवतो की मी वासुदेवाच्या हत्या करून टाकतो, जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातूनच जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेच भय राहणार नाही. कंस वासुदेव याला मारायला लागतो, पण देवकी सांगते, कंस, माझ्या नवऱ्याला मारू नको. मी तुला वचन देते की माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करीन, पण माझ्या पतीस मारू नको. मग देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव यांना मारत नाही, पण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीत बंद करून ठेवतो. यावर वासुदेव म्हणतो, कंस, देवकी तुझी बहीण आहे, तिच्यासोबत असे वागू नको. तुला हवे तर मला बंदी बनव. पण कंस दोघांत दोघांची काहीच न ऐकता दोघांना मथुरे येथील कारागृहात बंदी करून ठेवतो. देवकी आणि क वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात. व्यथित झालेली देवकी वासुदेवाला म्हणते, स्वामी, कारागृहात बंदी बनवून राहावे लागत आहे. मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःखाचे आणि संकटाचे कारण आहे. याचबरोबर वासुदेव म्हणतात, असे अजिबात म्हणू नकोस. तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे. तो मला पत्नी म्हणून लाभलीस याकरिता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसच्या पापाचा घडा भरेल. यावर देवकी म्हणते, कंस परिस्थिती आपण कंस हा सतत वासुदेव आणि देवकीचा छळ करायचा, त्यांना धमकवायचा. देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्या देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्या देखील देखत तिला बाळा बाळाला मारून टाकायचा. दुराचारी कंसने एक एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्यादेखत मारून टाकले. वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करीत होते की कंसच्या त्याच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला काहीतरी मार्ग दाखव, आमचे यांच्यापासून रक्षण कर. मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते, म्हणून वासुदेव यांच्यावर एक पहारेकरी सांगून पहारेकरी ठेवतो, लक्ष ठेवायला ठेवतो. देवकी आणि वासुदेव हे कंसा कंस कारागृहात कैद आहेत ही बातमी नंदगावातील वासुदेव यांचे मित्र नंदराज यांच्या देखील कानी पडते. मग देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते. राजा नंद देवकीच्या असतात देवकीच्या आठव्या पुत्राला कंसच्या तावडीतून कसे वाचवायचे ह्याचा विचार करत असतात. योगायोग असा की जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेणाऱ्या श्रीकृष्णाने रचलेली माया असते. मग भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होतो. श्रीकृष्णाने जन्म घेताच इतक्या आणि वासुदेव कैद कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य होत असतो आणि वासुदेव यांच्या समोर साक्षात भगवान विष्णू उतरतात आणि वासुदेवाला सांगतात, हे वासुदेव, मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून पापी कंसाचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेतला आहे. म्हणून तू कुठल्याही क्षणाचा विलंब न करता तू मला नंदकडे गोकुळात पोहोचव आणि नंदकडे नंदकडे जन्मलेली कन्यासोबत आणून कंसच्या स्वाधीन करून देत असे म्हणतात. विष्णू अंतर धाम पावतात. मग अचानक वासुदेवच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील दरवाजे यांच्याकडे उघडतात आणि सर्व पहारेकरी गळणीकरी जाऊ लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेले असते. मग वासुदेव त्या टोप जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि डोक्यावर टोपली ठेवून भर पावसात वादळ चालू असताना निघतात. यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणांचा स्पर्श करायचा असतो म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते. म्हणून वासुदेव बाळाला कसे घेऊन जातात हे याबाबत खूप चिंतित असतात. पण श्रीकृष्णाच्या चरणांची चरणांचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली आणते. कृष्णाची ही सर्व वासु वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघता बघतात. मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदकडे गोकुळ येथे पोहोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदाला सांगतात की मी ह्या बाळाला तुझ्याकडे सोपवित आहे. हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसाचा वध करून मथुर मथुरावासियांना त्यांच्या अत्याचारातून मुक्त करेल. यावर राजा नंद म्हणतात, मी वासुदेव यशोदा आता गाढ झोपेत आहे. मी लगेच या बाळाला यशोदेच्या शेजारी ठेवून येतो आणि यशोदेने जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो. मग वासुदेव नंद नंदराच्याकडून यशोदेकडे जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेकडे जातो. वासुदेवने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन वासुदेव जातात. वासुदेवच्या हातात वासुदेवच्या हातात पुन्हा बेड्या येऊ लागतात. सर्व पहारेकरींना देखील जाग येऊ लागते. मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पहारेकरी कंसला जाऊन सांगतात. वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ते मुलगा नसून मुलगी आहे. हे ऐकून पहारेकरी कंसला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे पुत्रीला जन्म दिला आहे. तेव्हा कंसाला वाटते की त्याच्या भीतीने देव देखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही. विधीचे विधान बदलले आहे. पण मी कुठलाच धोका पत्करणार नाही. देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाकेन. मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकावण्यासाठी जातो. तेव्हा देवकी कंसला म्हणते, कंस तुझा माझ्या आठल्या पुत्रापासून धोका आहे. ही तर मुलगी आहे, मग हिला का मारतो आहेस? हिला मारू नको. देवी त्याला म्हणते, कंस मला मारून तुला काय लाभ होणार आहे? तुला मारणारा तर ह्या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजा नंद आणि यशोदेकडे पोहोचला आहे. एवढे बोलून देवी अंतर्धान पावते. हे ऐकून कंस खूप चिडतो. मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो. पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसचा वध करून तो राजा उग्रसेन वासुदेव, देवकी, मथुरेतील जनता यांची कंसच्या तावडीतून कायमची सुटका करतो.